त्यांच्याही कवितातली ही मला आढळलेली काही साम्यस्थळं होती. समाजानं नाकारलेल्या व्यक्तींच्या कथा ज्या आहेत, त्या कथा अरुणचंद्र गवळी यांच्या काव्यसंग्रहामध्ये जागोजागी आढळून आल्या. त्या कविता खूप अंतर्मुख करायला लावतात. माणसात राहत असताना माणसातून उठवलेली माणसं कशी आहेत हे सांगत असतानाच परिस्थिती एखाद्याला एखादं काम करायला भाग पाडते, ते आवडतंच अशातला भाग नाहीये. मात्र ते काम केल्यानंतर थकून गेलेलं शरीर, नावडतं काम करून थकून गेलेलं शरीर शांत करायचं असेल तर दारूला माणसं कशी जवळ करतात हे त्यांचं नाचणाऱ्या मोराच्या कवितेत आढळतं आणि खूप छान पद्धतीने त्यांनी ते मांडलेलं आहे. कवी लोक शब्द कमी वापरून आशय खूप मोठा मांडतात आणि ते वाचणाऱ्याला तासन तास विचार करायला भाग पाडतात आणि हे यांच्या दोघांच्याही कवितामध्ये पानोपानी आढळून आलेलं आहे. अनेक ठिकाणी त्यांनी इंग्रजी शब्दांचा चपखलपणे वापर केलेला आहे. त्यांनी त्याच्या उच्चारात लिहायचा प्रयत्न केलेला नाही, आहे तसं इंग्रजीमध्ये स्पेलिंग लिहून टाकलेलं आहे. हे म्हणजे ज्यावेळेस आतून निघतं एखादं काही सांगायचं असतं, ते आतून आपल्या ज्या भावना आहेत त्या जशाच्या तशा मांडायचा ज्यावेळेस माणूस प्रयत्न करतो, त्यावेळेस अरुणचंद्र गवळी यांची कविता तयार होते असं मला वाटतं. आणि त्या कविता अशा जागोजागी आपल्याला अंतर्मुख करत जातात. आत्ताच्या पिढीला माहीत नसलेल्या अनेक गोष्टी त्यांच्या कवितेतून येतात. आत्ताच्या पिढीमध्ये अफू आणि लहान बाळ याचा काही संबंध असेल असं मला आजच्या पिढीला वाटत असेल असं वाटत नाही. अफू एक अंमली पदार्थ आहे, तो वाईट आहे, वापरायचा नसतो, हे माहीत असेल प्रत्येकाला. पण लहान बाळाचा, अगदी छोट्या न रांगणाऱ्या बाळाचा काही संबंध आहे असं तुमच्यापैकी अनेकांना माहीत नसेल. पण ग्रामीण भागामधल्या महिला ज्यावेळेस शेतात बाळाला घेऊन जायच्या, त्यावेळेस त्या बाळानं रडू नये म्हणून, बराच वेळ झोपावं म्हणून एक छोटासा अफूची गोळी अशी नखाच पुढच्या कांड्यावरती घेऊन त्या बाळाच्या तोंडात ठेवायच्या आणि ते बाळ तासन तास त्या गुंगीमध्ये राहायचं. अशा पद्धतीनं अफूचा जो संबंध आहे तोही त्यांच्या कवितेमध्ये येतो आणि अगदी थोडक्या शब्दामध्ये ती कविता सुद्धा अस्वस्थ करत माणसाला कितीतरी वेळ विचार करायला भाग पाडते. त्या कवितेत सुद्धा त्यांनी अगदी चपखलपणे सगळ्या गोष्टी मांडलेल्या आहेत. मन्यास या कवितेमध्ये ते मन्या आणि त्यांचा स्वतःचा संवाद मांडतायत आणि तो संवाद विरोधाभास दाखवतोय आणि त्यांची जवळीकही दाखवतोय. हे साधणं खूप कठीण असतं. पंडित मॅडमनी पण ते बरोबर सांगितलेलं आहे आणि हे कठीण काम त्यांनी सगळ्या याच्यामध्ये केले. मला त्याच्यातली आणखी एक कविता खूप अस्वस्थ करून गेली, ओली जखम. आणि त्याच्यात ते प्रश्न मांडतायत, सूर्य नरजात नपुसक होण्याची वाट पाहतोय. आज हा प्रश्न किती गंभीर आहे याच्याबद्दल काही नेते पण भाष्य करतात, पण खरंच मुलांनी आणि मुलींनी दोघांनीही विचार करण्याची खूप मोठी गरज आहे. आणि त्याच्यासाठी अशा कविता ज्या आहेत त्या कविता नुसत्या वाचून उपयोग नाही, तर त्याच्यावरती खूप सखोल चिंतन करण्याची गरज आहे. मी अगोदर उल्लेख केलेलाच कविता एक चतकोर मोर, ही कविता वाचत असताना मला फक्त त्या नाचणारा मोर, वरातीतला मोर एवढंच काही दिसत नव्हतं. माझ्यासमोर सावित्री या पुशी रेगेंच्या कादंबरीतला पण मोर आला. त्याचबरोबर मोराप्रमाणेच इतर काही रूपकं घेऊन किंवा रूपं घेऊन वेगवेगळ्या भूमिका वटवणारे माणसातले कलाकार जे आहेत तेही डोळ्यासमोर आले आणि त्यांच्या वेदना, त्यांच्या यातना ह्या किती वाईट आहेत, किती त्यांना सहन करावं लागतं, हे चित्र माझ्या डोळ्यासमोर येत राहिलं. त्यांच्याच अनेक कविता अशा आहेत की मॅडमनी जसं सांगितलं तसं ज्यांच्यावरती खूप वेळ बोलता येईल, पण तेव्हा गाईचा फेरा, पराभूत कावळे, वेदनानो, शाळा करतात बेवडे, मित्रांनो, चिकित्सा, ह्या सगळ्या कविता अशा अस्वस्थ करत जाणार आहेत. फेलिक्स डिसोजा यांच्याबद्दल बोलायचं झालं तर ते एक वसईचे आहेत म्हणल्यानंतर मला खूप आतून बरं वाटलं. वसई म्हणलं की मला पहिल्यांदा केळी आठवतात आणि केळी आवडतात पण. केळीमध्ये एक गोडवा आहे आणि सत्व पण आहे. त्यांच्या कवितेत तो गोडवा सापडत नाही, टाळ्या मिळवणाऱ्या अशा प्रकारच्या त्या रचना नाहीत. मात्र केळीत असणारं सत्व मात्र त्यांच्या कवितेत ओतप्रोत भरलेलं आहे हे जाणवतं. दुसरी गोष्ट म्हणजे वसई म्हटलं की फ्रान्सिस दिब्रिटो आणि वीणा गवाणकर ही नावं आपसूक डोळ्यासमोर येतात आणि त्यात वीणाताई गवाणकर हे आमचं एक आदराचं स्थान पहिल्यांदा गोव्यात होतं. फादर आता नाही आहेत, पण दुसरं आता आदराचं स्थान आमच्यासाठी झालं ते म्हणजे फेलिक्स डिसोजा. कारण त्यांच्या ज्या कविता आहेत त्या कवितामधल्या अनेक गोष्टी ज्या आहेत त्या मला अशा खोलवर विचार करायला भाग पाडणाऱ्या होत्या. त्यातली एक संकल्पना रात्रीच मी चोरून पण टाकली आणि ते या ठिकाणी मान्य पण करतो, कबूल पण करतो. त्यांनी त्यांच्या एका कवितेमध्ये खूप छान, क्षमा करा या कवितेमध्ये पृथ्वीला देवाचं एक छान गर्भाशय अशी उपमा दिलेली आहे, रूपक वापरलेलं आहे. आणि ते खूप खोलवर विचार केला तर ते खूप चांगलं आहे. आणि रात्री माझी अस्वस्थता घालवत असताना मी ते रूपक बरोबर वापरलेलं आहे किंवा ते पृथ्वी हे गर्भाशय आहे, पृथ्वी हे गर्भाशय आहे, त्याच्यामध्ये बीज रोवलं आणि लेकरं जन्माला घातली असं मलाही रात्री वाटलं आणि मी ते व्यक्त केलं. तर ती त्यांच्या कवितेतला उचललेला भाग पण मी आज या ठिकाणी मान्य करतो. इतकी ती कविता माझ्यासाठी भावलेली आहे.
या कविता ज्या आहेत त्यांच्या, त्या खूप अर्थगर्भ आहेत. मला पहिल्यांदा असं वाटतं की अरुणचंद्र गवळी यांच्या कविता ज्या आहेत त्या खौजा संस्कृतीच्या अगोदरच्या व्यथा, समाजातली व्यवस्था याच्यावरती जास्त भाष्य करतात आणि फेलिक्स डिसोजा यांच्या कविता ज्या आहेत त्या खौजा संस्कृती म्हणजे खाजगीकरण, उदारीकरण, जागतिकीकरण याच्यानंतरची परिस्थिती आणि अगोदरची परिस्थिती याच्या उंबरट्यावरच्या कविता आहेत. त्या उंबरट्यावर असताना जी अस्वस्थता असते ती अस्वस्थता त्यांच्या कवितेतून प्रतिबिंबित होते असं मला वाटतं. त्यांच्या कवितेमध्ये ही जी क्षमा करा ही कविता आहे ती सुद्धा एक कथा असल्यासारखी कविता आहे. अशा राज्याची कथा आहे ती की ज्या राज्यामध्ये प्रेम हा गुन्हा आहे. तिथं प्रेम हा शब्द उच्चारला जातो, मग तो गुन्हा झाला. गुन्हा झाला म्हणलं की त्याला शिक्षा केली पाहिजे. शिक्षा करण्यासाठी सैनिक येतात. त्या सैनिकांना शिक्षा करायची स्वतःच्या मनाची इच्छा नसते, पण ते नोकरी करतायत, बांधील आहेत, ते शिक्षा करतात. आणि त्याच्यानंतर ज्या येणाऱ्या ओळी आहेत त्या तीन ओळी मला खूप मनापासून भावल्या. ते लिहितात की बाकीचे सैनिक निघून गेले आणि त्याच्यानंतरच्या ओळी आहेत, जे उरले होते त्यांच्याकडे बक्कळ पैसा होता. जे उरले होते त्यांच्याकडे बक्कळ पैसा होता. रंग आणि उजेड ही त्यांची शस्त्र होती. विशेष म्हणजे ते राजाचे मालक होते. आता या तीन ओळीवरती बोलायचं झालं तर मी एक तासभर बोलू शकेन. तीन ओळीवरती म्हणतोय, पूर्ण कवितेवरती नाही. पण मी आता तीन शब्दावर बोलणार आहे. राजाचे मालक होते. हे ते तीन शब्द वाचल्यानंतर काय झालं माझ्या डोळ्यासमोर, तर आपल्या सर्वांचे समज आहेत, गैरसमज आहेत. आपल्याला टायटॅनिक सारखा सिनेमा बघितल्यानंतर तर आपले ते समज गैरसमज आणखी दृढ होतात. टायटॅनिक बोट बुडाली असंच आपण समजतो, पण टायटॅनिक बोट बुडाली नव्हती तर ती बुडवली होती. आणि याचा रेफरन्स तुम्हाला पाहिजे असेल पुराव्यासह तर घातसूत्र हे दीपक करंजीकरांचं पुस्तक वाचा, त्याच्यामध्ये पुरावे पण दिलेले आहेत आणि ते पुरावे मी स्वतःही पडताळलेले आहेत. माझ्याही पुस्तकामध्ये एका तो संपूर्ण दाखला दिलेला आहे. टायटॅनिक बोट का बुडवली, तर टायटॅनिक बोटीमध्ये सगळे धनाढ्य व्यक्ती बसवलेले होते. टायटॅनिक बोट ही एका नव्या जुन्या बोटीचं, लिलावात निघालेल्या बोटीचं रूपांतर करून बनवलेली बोट होती. तिची जाहिरात करताना कधीही न बुडू शकणारी बोट अशी करण्यात आली. आणि असं केल्यानंतर काय झालं की अमेरिकेत फेडरल बँक नावाची एक बँक आहे जी आत्ताही सगळं करते, आणि हा कालखंड त्या टायटॅनिकच्या बुडण्यापासून तो कोरोनापर्यंत मला विचार करायला भाग पाडत होता. मी या तीन शब्दांच्या बद्दल बोलतोय फक्त.
तर अमेरिकेमध्ये त्यावेळेस एक शास्त्रज्ञ होता टेस्ला नावाचा, निकोला टेस्ला, आणि JP Morgan नावाचा, मॉर्गन अँड मॉर्गन नावाची जी फायनान्स कंपनी आहे आता अमेरिकेतली, एक बलाढ्य फायनान्स कंपनी आहे, त्या कंपनीचा हा JP Morgan संस्थापक, तो त्या फेडरल बँकेचा डायरेक्टर होता. त्याला कुठून काय बुद्धी सुचली काय माहीत, त्या निकोला टेस्लाच्या संशोधनासाठी त्यांनी पहिल्यांदा $50,000 दिले. बाकीच्या फेडरल बँकेच्या डायरेक्टर्सना चिंता पडली की ह्या निकोला टेस्लाच्या ज्या प्रयोगासाठी हा फायनान्स देतोय तो प्रयोग जर सक्सेसफुल झाला तर एडिसनच्या कंपनीत आपण जे पैसे गुंतवलेले आहेत ते पैसे सगळे बुडणार, त्याच्यातून मिळणारा आज जो नफा आहे तो आपला बुडणार. मग ह्या निकोला टेस्लाला फायनान्स मिळाला नाही पाहिजे. ते JP मॉर्गनला बोलावून घेतात, त्याचं मन वळवतात. JP मॉर्गनच इंग्लंडमध्ये जातो, जुनी बोट खरेदी करतो, तिला इतकं नटवतो इतकं नटवतो की ती टायटॅनिक बनते. आणि टायटॅनिक बोट बनवल्यानंतर कधीही बुडणार नाही अशी जाहिरात करून सगळ्यांना त्या शाही बोटीमधून प्रवास करण्याची पहिली संधी, पहिली संधी जाहिरात केल्यानंतर आपण सुद्धा भुलत नाही का? तसेच त्या काळातले धनाढ्य सुद्धा भुलले, सगळ्यांनी बुकिंग केलं. ह्याने स्वतःही मी प्रवासाला येणार आहे असं JP Morgan आणि फेडरल बँकेच्या अनेक गव्हर्नरनी सांगितलं. आणि बोट सुटण्या अगोदर 5 मिनिटं हे फेडरल बँकेचे सगळे डायरेक्टर जे त्याच्यातून प्रवास करणार होते ते खाली उतरले, बोट निघाली, हे सगळे वेस्ट इंडिजच्या बेटावर जाऊन पार्टी करत बसले आणि इकडं टायटॅनिक बोट बुडवली. का? तर त्या निकोला टेस्लाच्या प्रयोगाला फायनान्स मिळाला नाही पाहिजे. आणि याच्यामध्ये अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षापासून कुणाचं काहीही चाललं नाही. आता कोरोनापर्यंत, कोरोनाला वुहानची जी लॅबोरेटरी आहे त्या लॅबोरेटरीमध्ये ज्याने फायनान्स पुरवलेला होता तर तोही थोडा थोडका नाही तर 32.5 लाख डॉलर्सचा. ती वुहानची लॅबोरेटरी, त्या लॅबोरेटरीमधून कोरोना बाहेर पडतो, कारण रेमडेसिवीरचं प्रोडक्शन करून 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 इतकं थांबलेलं असतं की ते खपवलं नाही तर कोट्यावधी डॉलर्सचं नुकसान होणार असतं. त्याच्यासाठी वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनचा अध्यक्ष सुद्धा सांगतो, रेमडेसिवीर is रामबाण उपाय फॉर कोरोना. आणि मग त्याचं ब्लॅक मार्केटिंग काय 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 होतं, सगळीकडे रेमडेसिवीर खपतं. आणि त्याच्यानंतर तेच डायरेक्टर सांगायला लागतात रेमडेसिवीर हे कोरोनासाठी खूप घातक आहे. कोण कंट्रोल करतंय सगळं जग? अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाची ही परिस्थिती असेल तर बाकीच्या राष्ट्रांची काय अवस्था असेल, ज्याला आपण जगातली महासत्ता म्हणतो, तिथं सुद्धा काही पैसेवालेच सगळं राज्य चालवत असतील, तिथली धोरणं ठरवत असतील, तर बाकी आपण विचार केलेलाच बरा. ही अशी परिस्थिती जी आहे ती त्यांच्या कवितेमध्ये मला जागोजागी जागोजागी दिसत राहिली. आणि अशा ज्या कविता आहेत त्या मी प्रवासात वाचायला घेतो असं जे मी म्हटलं ते याच्यामुळेच म्हटलं की तिथं निदान तोंडावरती पुस्तक ठेवून 10 मिनिटं अर्धा तास विचार करता येतो. इतक्या अशा आतमध्ये गुंतवून टाकणाऱ्या सर्वच कविता आहेत.
त्यांच्या पुंगीवाला, शहनशाह अशा अनेक कविता ज्या आहेत त्या आपल्याला अस्वस्थ करून टाकतात. उंबरठ्यावरच्या अंगण उरलं नसल्याची गोष्ट, ह्या सगळ्या कविता त्यांनी आत्ता बोलताना अंगण उरलं नसल्याची गोष्ट या कवितेचा उल्लेख केला. या संस्कृतीपूर्वीचं प्रेम आणि जेन झेडचं प्रेम याच्या हिंदोळ्यातल्या ह्या कविता कुठेतरी दिसतात. त्याच्यामध्ये आलेले बदल जे आहेत ते बदल अस्वस्थ करून टाकतात. याची आपल्याला यातल्या काही कविता साक्ष देत राहतात. अर्थात या सगळ्या कविता ज्या आहेत त्या आतून उतरलेल्या आहेत. आतून जे उतरलेलं असतं ते उत्कट असतं, मनापासूनचं असतं आणि ते प्रत्येकाच्या मनाला भावतं. आपण ते मनापासून वाचायचा प्रयत्न केला तर ते आपल्या मनावरती खोल एक छाप सोडून जातं. अशा प्रकारच्या या दोनही कवींच्या कविता आहेत. या कवितेतली जी शीर्षक कविता आहे, आरशात ऐकू येणारं प्रेम, ती तर कुठल्याही संवेदनशील माणसाला किंवा ज्याला स्वतःचा भूतकाळ आपल्या डोळ्यासमोर पटकन आणता येतो अशा माणसाला कनेक्ट करणारी कविता आहे. आरसा खरं सांगायचं झालं तर भौतिकशास्त्राच्या परिभाषेतलं एक खूप छान बनवलेलं एक वस्तू आहे. मात्र ती वस्तू किती चमत्कारिक आहे. आपण आरशासमोर उभा राहतो आणि आपल्याला प्रतिबिंब दिसतं असं आपण म्हणतो, पण आपला उजवा हात हा प्रतिबिंबाचा डावा हात असतो. सापेक्ष असतं सगळं, तरीसुद्धा आपण भांग पाडताना व्यवस्थित पाडतो. आपलं स्वतःचं जे आहे ते आपल्या मर्जीप्रमाणे ठरवतो. सापेक्षतावादाचा सिद्धांत जो आहे तो मनामध्ये रुतवून त्याच्याकडे बघत असतो. या कवितेमध्ये उल्लेख केलेले अनेक टांजे जे आहेत ते प्रत्येकाच्या आयुष्याला जोडले जाणारे असे ते टांजे आहेत. नीतिखोर लोक शोधत असतात कोणाचे तरी चारित्र्य स्वतःच्या पावित्र्यासाठी. असंच होतं, स्वतःच्या ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं सांगायचं. ही सगळीकडची संस्कृती जी आहे ती संस्कृती पदोपदी आपल्याला दिसत असते आणि ते त्यांच्या कवितेतून अगदी उत्कटपणे मांडतात. दीर्घ कविता आहेत, खूप छान कविता आहेत आणि माणसाला अस्वस्थ करून टाकणाऱ्या कविता आहेत. समाजामध्ये खरंच सांगायचं झालं, विचार करणारी पिढी घडायची असेल तर त्यांनी अशा प्रकारच्या कविता वाचल्या पाहिजेत. वाचल्या फक्त नाही पाहिजेत, शब्दाला शब्द वाचून उपयोग नाही, तर त्यांच्यावरती विचार केला पाहिजे. प्रत्येक कवितेत अनेक अर्थ निघत असतात. मोर ही जी कविता आहे, एक चतकोर मोर, ती कविता वाचत असताना फक्त मोर डोळ्यासमोर येत नाही, वासुदेव येतो, बाकीची लोकं येतात. तर मोराचा डोक्यावरती टोप घेऊन तो फिरत असतो, तो काय यातना सहन करत असतो. सकाळी उठायचं, थंडीमध्ये फिरायचं, धान्य मागायचं, गाणी गात फिरायचं.
हे सगळे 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 जे बहुरूपी असे फिरतात ते सगळे माझ्या डोळ्यासमोरून येत गेले. त्यांच्या व्यथा काय असतात हे मी अनुभवलेलं नसलं तरी माझ्या डोळ्यासमोर यायला लागलं. अशा विचार करायला लावणाऱ्या ह्या सगळ्या कविता आहेत. आपलं संवेदनशील मन संवेदनशील ठेवायचं असेल, आपल्यातला माणूस जतन करून ठेवायचा असेल तर ह्या कविता वाचल्या पाहिजेत. शेवटी आज 114 वर्षाच्या एका आजीबाईचं निधन झालेलं आहे काल. त्या आजीबाई म्हणजे सालू मर्दा थिमक्का. त्यांचं खरं नाव अलादा मरादा थिमक्का. ती पण अशीच उपेक्षित होती. मला त्यांची आठवण येण्याचं कारण असं की उपेक्षित होती, समाजानं त्याज्य ठरवलेली व्यक्ती होती. का त्याज्य ठरवलेली होती? 114 वर्षाची आजीबाई का त्याज्य ठरवलेली होती? लग्न झालं, सगळं काही झालं, पण तिला मुलबाळ होत नव्हतं. वांज म्हणून तिला हिनवलं गेलं. तिला कोणी सल्ला दिला दत्तक घे, कोणी काही सल्ले दिले, मात्र ती सगळ्यांच्या पेक्षा हुशार निघाली. उच्च विद्याविभूषितांच्या पेक्षा हुशार निघाली. तिनं झाडं लावायला सुरुवात केली आणि झाडं लावून लावून झाडांची माता ही स्वतःची ओळख बनवली. अशी ती एक आजीबाई, काल तिचं दुःखद निधन झालं. तिच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करून, तिला श्रद्धांजली अर्पण करून या ठिकाणी मला बोलावल्याबद्दल संयोजकांचे आभार मानून मी माझं अध्यक्षीय मनोगत संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.